हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हाला टायटल बघून समजलंच असेल, मी तुम्हाला आज माझ्या झाडांचा, माझ्या बागेचा छोटासा व्हिडिओ दाखवणार आहे. हा minivlog आहे. आम्ही शहरापासून अगदीच लांब नाही, पाच मिनटाच्या अंतरावर राहतो आणि एक खुला प्लॉट आहे. त्या प्लॉटमध्ये आम्ही ही सगळी बाग तयार केलेली आहे. तुम्ही बघू शकता, पालक, आळूची झाड, हे चक्कू आहेत आणि दुसऱ्या एका चक् दुसरे दुसऱ्या चक्कूला छोटे छोटे चक्कू आले आहेत. ते एक दोन वर्षात ते फळ येईल. आंब्याची आंब्याची सात ते आठ त्याहून अधिक झाडे आहेत. ह्या चक्कूला फळ लागलं आहे. आता दोन ते एक दीड वर्षात ते फळ खाण्या खाण्यासारखं होईल. तुम्ही पाहू शकता, ते रामफळ आहे. नारळाची चार ते पाच झाडं आहेत आणि केळीचं सुद्धा झाड आहे. केळीची खूप झाडं होती, आम्ही त्याचं फळ खाऊन नंतर ते तोडून टाकलेत. आणि हे बघताय ना, ते रामफळ आहे. छोटंसं राम रामफळाची पण तीन ते चार झाडं आहेत. ही बाग फक्त बागच नाही, माझं ताणतणाव आणि मनाला शांतता देणारं हे दुसरं स्थान आहे. माझं साथीदार आहे. खूप प्रसन्न वाटते ही झाडं बघून. आणि आपण जेव्हा झाडं लावतो आणि त्या त्याला फळ येतं तेव्हा ते फळ खाण्यात आणि ते बघण्यात एक वेगळाच आनंद असतो. ते शेव हे कारल्याचं झाड आहे. आमच्यात सगळी झाडं लावतो आम्ही, कारला, शेवगा. आणि हे ही उंबर आहे. उंबराखाली श्रीदत्तांचं स्थान असतं असे म्हणतात, म्हणून आम्ही ते लावलं आहे. इथं पण एक आंबा आहे, ते दारासमोर आहे. आणि हे रामफळ आहे, दारातच रामफळ आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Thank you.